नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nadbhakti या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत Overthinking म्हणजे काय आणि ते थांबवण्यासाठी काय केलं पाहिजे. कधी असं जाणवलंय का, आपलं मन काही क्षण शांत बसत नाही? काहीही घडो, विचार थांबत नाहीत. का असं झालं, काय झालं असतं जर तसं केलं असतं. आपण भूतकाळात अडकून राहतो किंवा अजून न घडलेल्या भविष्याची भीती बाळगतो आणि त्या दोघांच्या मध्ये आपण आपला वर्तमान काळ हरवतो. यालाच तर म्हणतात Overthinking, जिथे मन विचार करतं पण समाधान मिळत नाही, उत्तरं मिळत नाही, फक्त गोंधळच वाढत जातो. आपण फोन सतत चार्ज ठेवतो, पण आपल्या मनाची बॅटरी झिरो झाली हे आपल्याला कळतही नाही. कधी झोप येत नाही, मन अस्वस्थ होतं, हृदय भारी होतं, कारण आपण विचारांच्या जाळ्यात अडकलेले असतो. आणि या विचारांच्या गर्दीतून बाहेर पडायचं असेल तर एकच मार्ग आहे, तो म्हणजे हरिनाम. हरिनाम म्हणजे फक्त शब्द नाहीत, तो एक कंपन, व्हायब्रेशन आहे, जो मनाला हळूहळू शांत करतो. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे हे नाव घेताना मनाचं लयबद्ध होतं, श्वास हळू होतो, विचार मंदावतात आणि त्या शांततेत आपण आपल्याला स्वतःला भेटतो. जेव्हा आपण एखाद्या शब्दाचा जप सतत करतो, तेव्हा मेंदू त्या फ्रिक्वेन्सीवर स्थिर होतो, म्हणजेच एन्झायटी, फिअर आणि निगेटिव्ह थॉट आपोआप कमी होतात. आणि भक्त सांगतात की नाम घेतलं की मन शांत होतं. एक विज्ञानाच्या भाषेत आणि एक भक्तीच्या. संत तुकाराम महाराज म्हणतात, नाम घेतल्याने मन प्रसन्न होतं, कारण नाम म्हणजे आत्म्याचं संगीत. आणि जेव्हा तू हरिनाम घेतोस तेव्हा तो आवाज फक्त बाहेर नाही, आत खोलवर गुंजतो, जिथे विचार थांबतात आणि शांती सुरू होते. दररोज 5 मिनिटं, बस फक्त 5 मिनिटं शांत बसा, फोन दूर ठेवा आणि फक्त म्हणत राहा, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पहिल्यांदा मन पळेल, विचार येतील, त्रास होईल, पण हळूहळू त्या विचारांचा आवाज कमी होईल आणि एका क्षणी तुम्हाला जाणवेल की मन आता तुम्हाला ओढत नाही, मनाला तुम्ही समजून घेत आहात. Overthinking म्हणजे मनाचं रडणं आहे आणि हरिनाम म्हणजे त्या मनाला समजवण्याची भाषा. म्हणूनच सांगते, जेव्हा मन त्रास देतं तेव्हा त्याच्याशी वाद करू नका, फक्त म्हणत राहा, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कारण जिथे हरिनाम आहे तिथे चिंता नाही, तिथे फक्त शांती आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच भक्तिमय विचारांसाठी Nadbhakti चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं मन शांत राहो आणि ओठावर नेहमी हरिनाम राहो. जय श्रीकृष्ण.